या आठवड्याच्या अगदी सुरुवातीलाच म्हणजे सोमवारी औरंगजेबाच्या कबरीविरोधात राज्यभरामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आक्रमक झालेले होते. औरंगजेबाची कबर हटाव अशी मोहीम हाती घेत राज्यभरामध्ये आंदोलन करण्यात आलं. या कबरीचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती आणि यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. नाशिकसह कोल्हापूर, पुणे, मालेगावमध्ये देखील आंदोलनं करण्यात आलेली होती. दरम्यान औरंगजेबाची कबर ही राष्ट्रीय वारसा घोषित असल्यामुळे राज्य सरकारही तिचं काही करू शकत नाही आणि त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीवरून मुख्यमंत्री फडणवीसांनी खंत व्यक्त केली होती.
देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, औरंगजेबाच्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की एएसआयने त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.